झालं झालं.
नमस्कार, आम्ही आलो आमच्या घोटवळ गावात. पाण्याचा थोडं प्रॉब्लेम झाला आहे. जलजीवन योजनेअंतर्गत पाण्याचा प्रॉब्लेम झाले, तर आपले लाडके सरपंच ते सॉल्व्ह करण्यासाठी चाललेत. आता त्या संदर्भात काही प्रश्न आपले उपसरपंच नितीन भाऊ विचारतील, ती आपण त्यांची आता मुलाखत घेऊया, बघूया काय म्हणतायत. चला नितीन भाऊ, काय म्हणताय तुम्ही?
दीपक शेठ, जी अ, राज्य शासनामार्फत जी आपली जलजीवन मिशन अ, योजनेअंतर्गत जी पाण्याची स्कीम आलेली आहे ती आता कुठपर्यंत आणि कुठपर्यंत प्रगतीपथावर आहे?
घोटवळ ग्रामस्थांसाठी आणि या पुढा ग्रामपंचायतीसाठी आदरणीय तटकरे साहेबांनी जलजीवन योजनेअंतर्गत घोटवळ घोटवळ गावाला कमीत कमी एक कोटीची, भुवन गावाला कमीत कमी ऐंशी लाखाची आणि विठवडी विठ्ठल नगर यांना कमीत कमी ऐंशी लाखाची अशा ग्रामपंचायतीतर्फे आम्हाला दोन ते सव्वा दोन कोटीची तटकरे साहेबांनी योजना लागू केलेली आहे. पण या योजनेचं काम चालू असताना आमच्या ग्रामस्थांनी निर्णय घेतला की काम जो कॉन्ट्रॅक्टर करत आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला आपण काय काम करत आहोत हे बघण्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी रात्री मिटिंग झाली. त्या मिटिंगतर्फे आम्ही सगळे ग्रामस्थ कसे पाण्याचे पाईप टाकलेत, कसे जॅकवेल बसवले, कसे पाणी आणतोय आणि पाणी कसं येणार आहे आणि पाणी आम्ही गावाला कसं पुरू शकतो हे पाणी करण्यासाठी आमचे ग्रामस्थ मंडळ आणि आमचं मुंबईकर मंडळ आणि सगळं पंच, आमचे उपसरपंच नितीन शिर्के आणि आमचा सगळं ग्रामस्थ हे आम्ही आमची जलजीवन योजनेची जी विहीर आहे ती विहीर पाहून तिथं आम्ही पाणी कसं आणायचं आणि सोलर योजना असेल, लाईटवर असेल, सोलर योजनेने आम्ही जॅकवेलनी कसं पाणी येईल आणि ग्रॅव्हिटीने कसं पाणी येईल ते बघण्यासाठी आमचे ग्रामस्थ विहीर आम्ही जलजीवनची योजना बघायला जात आहोत.
नितीन सर अजून काय विचारताय? कोणते अजून महत्त्वाचे प्रश्न आहेत गावात जे तुम्हाला बोलण्यासारखे आहेत?
दीपक शेठ, जो आता विषय आपण ग्रॅव्हिटीचा विषय केलेला आहे, तो ग्रॅव्हिटीने पाणी किती क्षमतेपर्यंत गावात पोहोचू शकेल?
नितीन सर, पण तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नाचे उत्तर देताना मी सांगतो, आम्ही पहिली स्वदेश फाउंडेशनतर्फे आम्ही गावात योजना घेतली होती, पण ती गावात ती योजना करताना आम्ही जी विहीर खोदली होती ती कालव्याला लागून खोदली होती, पण मे असेल, एंडिंग नोव्हेंबर असेल, त्यामध्ये आम्हाला पाणी कमी पडत होता. मग आम्ही गावाने विचार केला, बारपे डॅमला लागून आम्ही गावातल्यांनी सगळ्यांनी विकत जमीन घेतली, त्यामध्ये आम्ही विहीर खोदली, विहिरीमध्ये चांगल्या प्रकारे पाणी लागलंय. त्या बारप्या डॅमला लागून विहीर खोदल्यामुळे तिथून आम्हाला पाणी ग्रॅव्हिटीवर येतो असे तुम्ही म्हणजे भोर सरपंच आमचे नितीन यांनी सांगितलं. आम्ही ग्रॅव्हिटीवर पाणी आणण्याचा प्रयत्न करत आहोत. ग्रॅव्हिटी असू द्या, सोलर असू द्या, या योजनेत आम्हाला कमीत कमी खर्चामध्ये पाणी कसं येईल आणि कमीत कमी खर्चात आम्ही ग्रामस्थांना खर्च कसा कमी येईल हे प्रयत्न करत आहोत. म्हणून आम्ही ग्रामस्थ पाणी करण्यासाठी जात आहोत.
धन्यवाद.
अजून चला, धन्यवाद दीपक सेठ.
थांबा थांबा, अजून एक झाला.
बोला
हम्म.
गाव का नेता कैसा हो?
दीपक शेठ जैसा हो.
अजून कोणाला दीपक सेठ बाबत कोणाला काय बोलायचं आहे? बोला दादा,
ना. मुंबई मंडळामध्ये कोण बोलतोय काय?
बोला. हां.
बोला रे तुम्ही. हे कोण बोलायचं बोला.
मुंबई मंडळामध्ये कोण बोलतोय काय?
साहेब बोला.
मनायला कुठं आहे?
हा काय
मनायला बोलतोस काय दोन शब्द?
हा हा बोल. साहेब आहेत ना, साहेब.
कोण बोलतो? शरद बोलतोस? अरे राकेश बोल, दोन मिनिटात राकेश बोल. मुंबईचे गाव आणि मुंबईचा कसं समन्वय आम्ही साधतो ते बद्दल विचार.